तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या गावामध्ये जत्रा होती, म्हणजे म्हस्कोबा मंदिराची. तर नेहमीप्रमाणे आपल्या इथं जत्रा असती. खूप म्हणजे म्हणजे मन झालं, चला म्हणलं जत्रेत जाऊन येऊ. खूप गर्दी वगैरे झाली होती, तुम्ही बघू शकता. म्हणलं दर्शन बिर्शन घेतलं आता, मग पाया वगैरे पडले. म्हणलं आपला एखाद्या व्हिडिओ वगैरे काढू म्हणलं. तुम्ही बघू शकता गर्दी वगैरे खूप झाली होती. लोक खूप लांबून लांबून इथं पाया वगैरे पडायला येतात. म्हणजे कसं देवस्थान आहे एक मस्को मंदिर म्हणून. तर नेहमी दरवर्षी खूप मोठी जत्रा वगैरे असते. म्हणजे छबिना वगैरे असतो, त्यांचे वेगवेगळे कार्यक्रम असतात. म्हणजे खूप भारी वाटतं बघायला वगैरे नाही का. तुम्ही बघू शकता माझ्या मागं खूप गर्दी वगैरे झालेली आहे. वाढत चालली गर्दी वरच्यावर. दर्शन वगैरे घेतलं, मंदिरची सजावट वगैरे एकदम चांगल्या प्रकारे केलेली आहे त्यांनी. तर मग म्हणलं चला एखादा व्हिडिओ वगैरे काढू. काढला व्हिडिओ वगैरे. तिथं खूप म्हणजे प्रसाद वगैरे घेतला. देवाला निवद वगैरे ठेवलं होतं सकाळी, पण म्हणलं आता ठेवू. तर धन्यवाद. कसं वाटलं नक्की सांगा.